आपण आरोप केलेला आहे की अनेक अनधिकृत पबमध्ये पोलिसांची आणि भाजप नेत्यांची भागीदारी आहे.
ही वस्तुस्थिती खरी आहे, कारण 1 वाजे 1:30 वाजेपर्यंत पबला परवानगी आयुक्तांनी अधिकृत दिली होती. 4-4, 5-5 वाजेपर्यंत हे पब चालतात कसे? ह्याच्यामध्ये अनेक पोलीस अधिकारी भागीदार आहेत. भूगाव असेल, रामबाग कॉलनी असेल, कोथरूड असेल, कोरेगाव पार्क असेल, वडगाव शिर्डीमध्ये असेल, ह्याच्यामध्ये अनेक पोलीस अधिकारी नंगा नाच करताना आपल्याला बघायला मिळते. आणि ज्या पद्धतीनं पुणे शहरामध्ये काळिंबा लागण्याचे काम पोलीस खाता आणि भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वादाखाली या पद्धतीचे प्रकार चाललेत, ह्याच्यासाठी आम्ही आंदोलन केलेले आहेत. ह्याच्या पुढं करू. पुणेकरांच्या विषयामध्ये सातत्यानं पुणे शहराचं नाव उंचवण्यासाठी जे जे काय करावं लागेल ते संविधानानुसार, लोकशाहीनुसार आम्ही आमचं आंदोलन छेडणार आहोत.